इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेत प्रथम वर्ष इंजिनिअरिंग विभागात शिक्षण घेणाऱ्या 8 विद्यार्थ्यांनी आयडिया लॅबमध्ये वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर काम केलंय. त्यांनी रिकाम्या प्लास्टिक बाटल्यांपासून दणकट स्टूल तयार केलाय. पर्यावरणास हातभार लावण्याच्या उद्देशानं तयार केलेला हा स्टूल हाताळण्यास हलका असून सर्वसामान्यांना परवडेल अशा किमतीत बनलाय.
पर्यावरणास हानिकारक असलेल्या रिकाम्या प्लास्टिक बाटल्यांपासून नवीन काहीतरी करण्याची संकल्पना इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना सुचली. त्यानुसार ऋतुजा ढवळे, साक्षी देशमुख, अथर्व धनले, वैभव दातार, गणेश नलवडे, विराज कदम, अजय देसाई, महावीर डागा यांनी प्राध्यापक उत्कर्ष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रिकाम्या प्लास्टिक बाटल्यांपासून घरगुती वापरासाठी टिकाऊ स्टूल तयार केलाय. या स्टूलच्या बाटल्यांमध्ये पेपरची रद्दी, वस्त्रोद्योगातील वेस्टेज, कॅरी बॅग, दुधाच्या रिकाम्या पिशव्या, चॉकलेट, कुरकुरेचे कव्हर अशा पर्यावरणाचा समतोल बिघडवणाऱ्या घटकांचा वापर करण्यात आलाय. 40 बाटल्या एकत्र करून त्यावर 2 थर लावले असून या संपूर्ण बाटल्या तारेनं घट्ट बांधल्या आहेत. त्याला चारी बाजूनी लाकडाचा आधार दिला असून स्टूलच्या टॉपला बसण्यासाठी स्पंजचं कुशन केलंय. हे स्टूल 80 ते 100 किलो वजन सहज पेलतं. 3 किलोचा हा स्टूल हाताळण्यास हलका असून सर्वसामान्यांना परवडेल अशा किमतीत बनवलाय. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, विश्वस्त डॉक्टर अशोक सौंदतीकर, संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admuthe यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय.